बालमित्रांनो, स्पर्धा परीक्षांसाठी आपल्याला विभाज्यतेच्या कसोट्या खूप उपयोगी पडतात. त्यापैकीच एक महत्त्वाची कसोटी म्हणजे अकराची कसोटी. संख्येच्या अंकांची एकाआड एक बेरीज केली असता आलेल्या बेरजेतील फरक शून्य किंवा अकराच्या पटीत येत असेल तर त्या संख्येला अकराने निःशेष भाग जातो. ही झाली अकराची कसोटी. तुम्हाला हवी असेल तर ती लिहून घ्या. आता या कसोटीचा वापर कसा करायचा ते आपण पाहूया. पहिली संख्या आपण घेऊया आठ हजार पाचशे पंचवीस. आता यातील एकाआड एक अंकांची बेरीज म्हणजेच आठ अधिक दोन बरोबर दहा आणि पाच अधिक पाच बरोबर दहा आणि या दोन्ही बेरजेतील फरक दहा वजा दहा बरोबर येतो शून्य, म्हणजेच या संख्येला अकराने पूर्ण भाग जातो. यानंतरची संख्या आपण पाहणार आहोत नऊ हजार तीनशे बहात्तर. यातल्या एकाआड एक संख्या म्हणजेच नऊ अधिक सात बरोबर सोळा आणि तीन अधिक दोन बरोबर पाच आणि यातला फरक येतो अकरा. म्हणजेच या दोन संख्यांच्या बेरजेमधला फरक अकरा आल्यामुळं या संख्येला अकराने पूर्ण भाग जातो असं आपण म्हणू शकतो. यानंतरची संख्या आपण पाहणार आहोत नऊ हजार आठशे चोवीस. यामधील एकाआड एक संख्या म्हणजेच नऊ अधिक दोन बरोबर अकरा आणि आठ अधिक चार बरोबर बारा यांमधला फरक येतो एक. आता फरक एक आला म्हणजेच या संख्येला अकराने पूर्ण भाग जाणार नाही असं आपण म्हणू शकतो. एकूणच काय तर संख्येतील एकाआड एक अंकांच्या बेरजेतील फरक हा शून्य किंवा अकरा किंवा अकराच्या पटीतच असला पाहिजे, तरच त्या संख्येला अकराने पूर्ण भाग जाईल. मुलांनो, तुम्ही अशाच अजून काही संख्या घेऊन अकराच्या कसोटीची प्रॅक्टिस करा किंवा स्क्रीनवर दाखवलेल्या या संख्या वापरून त्या संख्यांना अकराने भाग जातो का ते मला नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.